कोकणकरांनो, तुमच्या नशिबात मुंबई गोवा हायवे मला सध्या तरी दिसत नाही. म्हणजे अजून तरी एक दोन वर्ष तुम्ही मुंबईपासून कोकणापर्यंत अगदी नॉन स्टॉप फुल वेगाने गुळगुळीत रस्त्यावरून गाडी चालवत जाल असं मला तरी देखील वाटत नाही. चला, सतरा वर्ष या मुंबई गोवा हायवेला लागले, त्याच्या मागून समृद्धी महामार्ग उभा राहिला, त्याच्या मागून या देशामधले अगदी मी म्हणतो उच्च दर्जाचे रस्ते या देशामध्ये उभे राहिले. मला मुंबई गोवा महामार्ग सतरा वर्षात होत नाही याच्यासारखं दुर्दैव नाही. नितीन गडकरी सगळ्या देशाला अगदी पिंजून टाकले रस्त्यांनी, पण या रस्त्यात काय घोडा अडकलाय हे या सगळ्या गोष्टींचा प्रश्न सगळा आपल्या समोर पडलाय. म्हणजे अजूनही अजूनही ठिगळं लावल्यासारखं त्या रस्त्याचं काम चालू आहे. दहा किलोमीटर चांगला सिमेंटनं गुळगुळीत रस्ता केलाय, त्याच्या पुढे गेलं तर मरणाचे खड्डे आजही तिथं दिसतात. कॉन्ट्रॅक्टर म्हणतात की पळून जातात काम सोडून. का पळून जातात? काहीतरी कारण असेल ना याच्या मागे. कोणाला पैसा खायला मिळत नाही नक्की, स्थानिक राजकारण्यांना की केंद्रातल्या राजकारण्यांना? का हा रस्ता अजूनही तशाचा तसा पडलाय? अनेक ठिकाणी कामं झालेत, आधीमध्ये आजही कामं आपल्याला पाहायला मिळत नाहीत. म्हणजे सतरा वर्षाची अजून पुढे किती वर्ष लावायची आहेत आणि किती लोकांना कोकणातल्या त्रास द्यायचा आहे हे मला समजत नाहीये. नाही, नितीन गडकरींसारखा एवढा मोठा किंवा रोडमॅन ज्या माणसाला म्हटलं जातं त्या माणसाच्या हातून हा रस्ता जर होत नसेल तर दुसरा कोण रस्ता असा करणार आहे मला हेच समजत नाहीये.